गणेशोत्सवादरम्यान रस्त्यामधील बेवारस वाहनांचा अडथळा निर्माण होणे याकरिता ठाणे महानगरपालिकेच्या वतीने रस्त्यालगत उभ्या असलेल्या वागळे परिसरातील बेवारस वाहनांवरती कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे. गणेशोत्सवाच्या आगमनाच्या तयारी सर्वत्र सुरू झालेली आहे. गणरायाचं आगमन होण्यास सुरुवात झाली आहे. याच पार्श्वभूमीवर रस्त्यावर वाहतूक कोंडी होऊ नये याकरता विशेष मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. वागळे आणि नौपाडा प्रभाग समितीमध्ये ठाणे महानगरपालिकेच्या वतीने रस्त्यावर असणाऱ्या बेवारस वाहनांवर कारवाईला सुरुवात करण्यात आली आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेल्या आदेशानुसार शहरांमध्ये गणेशोत्सवादरम्यान गणपती मिरवणुकीस कोणत्याही प्रकारे अडचण निर्माण होऊ नये याकरता रस्त्यावर अनेक ठिकाणी उभ्या असलेली बेवारस वाहने व अनधिकृत हातगाड्या हटवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. याच अनुषंगाने आज वागळे प्रभाग समिती अंतर्गत ही कारवाई करण्यात आली आहे. उपायुक्त शंकर पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली वागळे प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त भालचंद्र घुगे यांनी कारवाई करत रस्त्यावरील बेवारस वाहने हटवली आहेत.
आयुक्त साहेब आणि माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या आदेशानुसार ही कारवाई नौपाडा, कोपरी आणि वागळे प्रभाग समितीमध्ये सुरू आहे. गणपतीचं आगमन होत आहे 7 तारखेपासून, त्यामुळं त्या पार्श्वभूमीवर आपण ही मोठ्या प्रमाणात कारवाई करतो. संपूर्ण रस्ते आपण स्वच्छता करतोय. त्याचबरोबर रस्त्यावर असणारे जे बंद वाहने आहेत, बंद वाहनेसुद्धा आपण मोठ्या प्रमाणात हे उचलण्याची कारवाई आपण करतोय. त्याबरोबर सध्या रस्त्यावरचे ज्या हातगाड्या आहेत एका साईडला आपण करतोय, एक साईडला, आणि रस्त्यावरचे खड्डेसुद्धा आपण ह्याप्रमाणे बुजवतोय. अशा मोठ्या प्रमाणात आपण ही कारवाई वन बाय वन आपण फेज वाईज चालू केलेली आहे. ही कारवाई आता वागळेमध्ये आपण थांबलोय. आता मोठ्या प्रमाणात गर्दी आहे या भागामध्ये. आशर IT park road number 22 आहे, 16 आहे, 27 आहे, 25 आहे आणि त्याचबरोबर आपला डम्पिंग ग्राउंड आहे, या भागात आपण ही कारवाई करतोय. याप्रमाणे या भागातल्या सगळ्या वाहतूक सुरळीत चालतील आणि गणपतीचंही आगमन चांगल्या पद्धतीने होईल अशा प्रकारची ही कारवाई आम्ही सहाय्यक आयुक्त नौपाडा प्रभाग समिती, वागळे प्रभाग समिती अशा संयुक्तरित्या ही आम्ही सुरू केली आहे.